लागलेली आपल्याला काहीतरी लागलंय. हा बघा पेन दिसतंय का? बघ कसला काय आहे या. अरे बाबा बाबा,
काय भेटतोय गलीला. आणि इकडे विपुल पण बघू शकताय. आम्ही दोन गली आणलेले आहेत. आणि तो बघ, तो नेला तो बघा, कडक कडक चिमणा. मित्रांनो बघा विपुल
धमाकेदार असणार व्हिडिओ. ओ कसला मित्रांनो तुम्हाला
दिसला असेल. नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोली. आगरी ट्रेक चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण आलोय ते म्हणजे हे बघू शकताय गली आहे, गलीची काठी. आणि आपण आले ते म्हणजे बघा गव्हाचा पीठ, गव्हाचा पीठ आणि आपण आणले गलीची काठी. आणि आपण आले ते म्हणजे विपुल संच्या तल्यात गली टाकण्यासाठी. बघूया तर कशा पद्धतीने आज आपल्याला गलीला काय काय भेटतो आणि कोणकोणती मच्छी लागतोय ते तुम्हाला ही व्हिडिओ दाखवतोच. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
आणि इकडे बघू शकता आपण गल आहे ती टाकलेली आहे. आणि बघू आता आपल्याला काय भेटतोय गलीला. आणि इकडे विपुल पण बघू शकताय. आम्ही दोन गली आणलेले आहेत. आणि तो बघ, तो नेला तो बघा, कडक कडक चिमणा. मित्रांनो बघा विपुल गल टाकल्या टाकल्या चिमणा लागलेला आहे. अजून आपल्या गलीला काय लागतंय बघू. आपल्या गलीला पण ठुणूक आलेली आहे, दाखवतो काय लागतोय आपल्या गलीला. तल्यात बघू शकता मित्रांनो, आता उतरा नक्षत्र पण संपत आलाय आणि पाणी पण बंद झालंय पूर्ण. जवळपास 15-20 दिवस झाले पाऊसच नाही पडत. आणि उत्तरा नक्षत्र एक दिवस, ह्या जर उत्तरा नक्षत्रामध्ये जर मित्रांनो पाऊस जर पडला असता तर तुम्हाला या इथली व्हिडिओ दाखवली असती बोसकीची. गेल्या वर्षी बघितली असाल कशी धमाकेदार व्हिडिओ झाली. जवळपास एका दिवसात 65 जिताडी भेटली होती आपल्याला बोसकीला. आज बघू आपण गलीला आलोय, गलीला काय काय भेटते ते. ठुणूक तर आहे, मला वाटतं बारीक काहीतरी असेल मासा किंवा बालोके असतील. मित्रांनो बघू शकता इकडे विपुलला परत एकदा ठुणूक लागलेली आहे. काय काय माहित नाही काय विपुल असेल. घे घे खेच खेच. हो कडक साईज यार, कडक. काय आहे विपुल? पण कडक साईज. आणि इकडं
लागलेली आपल्याला काहीतरी लागलंय. हा बघा पेन दिसतंय का? बघ कसला काय आहे या. अरे बाबा बाबा, चिमणा, उधवणीचा चिमणा लागलाय मित्रांनो. साईज बघा चिमणाची, उधवणीचा चिमणा कडक. अशी चिमणी उधवणीला पण ह्या वर्षी भेटली नाही. गलीला लागतं विपुल संजय तलन. बघा गणपती गेलं आणि चिमणीची साईज बघा.
बघा दोघांना पण ठुणूक लागलेली आहे.
बारीक मच्छी तरसवते. ते बघा, लागला लागला, I I खाला. बोलला मिस कॅच झालेला आहे. बारीक मच्छी आहे, त्याच्यामुळं लागत नाही पटकन. तो बघा जिताडा उमाला, बघा बघा जिताडा. तुम्हाला एक व्हिडिओ इथली आपल्या तल्यातली जे एकदम धमाकेदार होणार आहे बघा थोड्या दिवसातच. हे बघा, माझा पण आज खाला गलीचा, आज चेंज करतो तो फटाफट. तो बघा जिताडा उमाला बघा मित्रांनो. पूर्ण अशी मच्छी म्हणजे कासावीस झालेली आहे एकदम.
जितारा अनाड्या.
तू पण काय मित्रांनो, कसला जिताडा लागलेला गलीला, पण विपुलने वाट लावली.
जिताराच होता तो.
बघा जिताडी बघा कसली उमलतात. तो बघा, तो बघा जिताडी बघा मित्रांनो.
तुम्हीच वाटलो लागलेला गलीला अनाड्या जितारा तो.
हे बघा ठुणूक. कारण ह्या मौसम असा झालेला आहे की उत्तरा नक्षत्र आपलं शेवटचे 2 दिवस राहिले उत्तरा नक्षत्र संपायला, आणि पाऊस काय अजून पडलेला नाही. त्याच्यामुळे ही मच्छी सगळी कासावीस झालेली आहे उतरण्यासाठी, कारण उत्तरा नक्षत्रामध्ये पाऊस पडतो आणि मच्छी पूर्ण खाली उतरते आपली.
घे घे. पहिला बोलायला पाहिजे.
आणि पाऊस पडला की तुम्हाला ह्या ताल्यातली व्हिडिओ दाखवेन मी, धमाकेदार कशी बोसकीची असणार आहे ती, कशी धमाकेदार असणार आहे व्हिडिओ ती. तो कसला मित्रांनो तुम्हाला दिसला असेल, रुई गेली, रुई खूप मोठी रुई गेली. आणि इकडे तुम्हाला हे पण दाखवतं, बोयठा बघा, बोयठा किती आलेले आहेत, बोयठांचा थवा बघा घाणा इकडं. हे बघा किती बोयठा पण एकदम कासावीस झालेले आहेत, दिसत असेल किती बोयठा आहे ते बघा.
हा.
हो मित्रांनो, साईज बघा फंटुसाची. हा कुठल्या विपुल जातीचा फंटूस आहे?
तिलापिया का काय बोलतात त्याला.
हा चिलापिया, चिलापिया मित्रांनो, फंटूस आणि चिलापिया. साईज बघा, जवळपास पाव किलोच्या जो अर्धा किलो पर्यंत फंटूस असेल, कडक साईज मित्रांनो फंटूसाची. हे बघा, दाखवतो तुम्हाला फोटो पण काढ एक दोन. मित्रांनो बघू शकताय, विपुलच्या तल्यावर आलतो विपुल आणि मी. जास्त वेळ काय गलवला नाही, एक 15-20 मिनिटच गलवला. आणि बघू शकते मच्छी, 3 फंटूस लागलेत आणि 3 चिमणी लागलेत. आणि फंटूस आणि चिमण्याची साईज बघा. हा फंटूस बघा, अर्धा किलोचा जवळपास फंटूस आहे हा. हो. अर्धा किलोचा फंटूस आणि चिमण्याची पण साईज बघा कसली बिग साईजची सगळी मच्छी लागलेली आहे. आणि जिताडी एवढी उमालतात ना, पाऊस जर पडला ना अर्धा तास की तुम्हाला ह्याच्या पुढची बोसकीची व्हिडिओ पण तुम्हाला बघायला भेटेल की नुसती जिताडी, धमाका जिताड्यांचा बघायला भेटणार आहे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ही जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत धन्यवाद.